लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एन आर आर सी दोन हजार चोवीस यांच्या वतीने टॅक्स का रामायण या राज्यस्तरीय करपरिषदेचे नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी राज्य न्यायाधिकरण सदस्य सुमेर कुमार काळे, कर सल्लागार ॲडव्होकेट संजय खरोटे, उत्तर महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष अनिल चव्हाण, जी एस टी प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण शिंदे, महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष श्रीपाद बेदरकर, शशांक मिठाईवाला, अक्षय सोनजे, अरीब खान मंसुरी, सुनील कराळे आदी मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी राज्यभरातून तीनशेहून अधिक कर सल्लागार या वर्कशॉपमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. दोन दिवसांमध्ये मान्यवरांचे विविध सत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते, ज्यामध्ये सी ए रोहित कपूर, दिल्ली येथील प्रसिद्ध वकील आणि सी ए विमल जैन, प्रकाश रिजवानी, आंचल कपूर आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. चला तर मग आज राज्यस्तरीय कर परिषदेविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात एन आर आर सी दोन हजार चोवीसचे चेअरमन अनिल चव्हाण यांच्याकडून.
नमस्कार मित्र हो, एन आर आर सी दोन हजार चोवीस मागील तीन वर्षापासून आपण नाशिकमध्ये आयोजित करते. यावर्षी आपण या शीर्षकाला टॅक्स का रामायण हे शीर्षक देऊन जी एस टीमध्ये जेवढे जेवढे काही झालेले बदल असतात ते सर्व सर्वश्री जे झालेले बदल आहे ते व्यापाऱ्यापर्यंत किंवा सर्व कर सल्लागारांना माहिती होण्यासाठी हे आपण स्टेट लेवल टॅक्स कॉन्फरन्स हे दोन दिवसीय चर्चासत्र आयोजित केलेले होते. अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारखेला हे दोन दिवसीय चर् चर्चासत्र होते. यात प्रमुख पाहुणे म्हणून सुमेर कुमारजी काली, ट्रॅब्युनल मेंबर जे होते, ते कालच्या सेशनला अध्यक्षस्थानी होते. त्यानंतर एकूण टोटल चार सेशन झाले काल. पहिलं सेशन होतं वन फोर्टी एट याबद्दल, त्यात दिल्ली येथील प्रख्यात चार्टर अकाउंटंट रोहित कपूर होते. त्यानंतर दुसरं session Bimal Jain, I T C G S टीमधील I T C कशा पद्धतीने घेतला पाहिजे, काय घेतला पाहिजे, यावर त्यांनी दिल्लीमधील म्हणजे भारतातले जवळजवळ जी एस टीमधील नंबर वनचे चार्टर अकाउंटंट काल ते सुद्धा उत्तर महाराष्ट्रात Mumbai आणि पुण्यानंतर सर्वप्रथम नाशिकमध्ये आले. त्यानंतर तिसरं सेशन होतं की प्र प्रकाश रिजवानी यांचं, हे I G S टीमध्ये अपील वगैरे कशा पद्धतीने केलं केलं पाहिजे, त्यावर सुद्धा त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. आणि सर्वात चौथं सेशन जे होतं की चौथं सेशन जे जे दिल्ली येथील अंचल कपूर यांनी सुद्धा खूप चांगलं प्रदर्शन दिलं. या सेमिनारसाठी जवळजवळ सबंध महाराष्ट्रातून तीनशेपेक्षा जास्त पार्टिसिपेट उपस्थित झालेले होते आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त गुजरातीतील सुरत आणि बडोदा बडोदा इथून सुद्धा कर सल्लागार उपस्थित झाले होते. त्यानंतर आजचा दुसरा दिवस, आजच्या दुसऱ्या दिवसाच्या चे दुसऱ्या सेशनसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपण नाशिक येथील आपल्या जी एस टी विभागात विभागातील नाशिक येथील जे आपले ॲडिशनल कमिशनर आहे श्री सुभाष इंगळेजी, त्या सेशनला ते उपस्थित झालेले होते. त्यांनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलं की जी एस टीच्या ज्या काही शोकास नोटीस येतात त्या शोकासच्या नोटीसला कसं उत्तर दिले गेलं पाहिजे, त्या शो शोकास नोटीस त्या डिनाय नाही केल्या पाहिजे की याचे परिणाम आपल्याला भविष्यात खूप सोसावे लागतात. त्यानंतर पुढील दोन सेशन, आत्ता सुभाष इंगळेजींचं सेशन झालं, यानंतर ट्रस्टवर सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे सेशन होईल आणि शेवटचं जे सेशन आहे त्यावर क्वेरीज ज्या असतात त्याला महाराष्ट्रातील नामवंत सर्व कर सल्लागार आणि ज्येष्ठ सी ए हे आपल्याला जेवढ्या जेवढ्या काही शंका कुशंका असतील त्यावर संबंधित मार्गदर्शन करणार आहे. अशा पद्धतीने मागील दोन दिवसापासून महाराष्ट्रातील कुठे न होणाऱ्या अशा पद्धतीने एक कर परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे असं मला सांगण्यास खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.